लातूरची काष्टी कोथिंबीर.
लातूरमध्ये हो, काष्टी ही जागा आहे आणि कोथिंबीर जिचा एकदम सुगंध अप्रतिम आहे.
त्याचं पण एक वेगळेपण
म्हणजे सगळ्यांना बासमती माहिती आहे. बासमतीचा सुगंध देणारा तांदूळ अशी ओळख, ॲरोमॅटिक राईस. मग तशीच नॉन बासमती ॲरोमॅटिक राईस पण आहेत आपल्या, म्हणजे सुगंध देणारे बासमती व्यतिरिक्त राईस किंवा तांदूळ आपण महाराष्ट्रातनं तीन आधीच केले. आंबेमोहर तांदूळ सुद्धा सुवास देणारा होता किंवा भंडाऱ्याचा चिन्नोर तांदूळ सुद्धा होता, आजरा घनसाळ म्हणून होता. तर तसंच सुगंध देणारी कोथिंबीर ही ही काष्टीला होती. म्हणजे तिथल्या त्या तुम्ही त्या कोथिंबीरच्या बागेतनं किंवा त्या ह्याच्यातनं जर नुसतं गेलात तर तुम्हाला त्याचा घमघमाट येईल. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही त्याचे बिया अशा हातावर चाळल्या आणि सुगंध घेतला की त्याचा एकदम तुम्हाला लगेच फील होईल की अरे, ही कोथिंबीर वेगळी.
एक ऑथेंटिक एक ते ते जाणवत असेल ते.
100% जाणवतो. म्हणजे तो फील तर जाणवतोच जाणवतो, तो सुगंध जाणवतो, तो वेगळेपणा जाणवतो.